मग तीस रुपयाचं नुकसान झालं पहिलं निर्यात शुल्क असताना अठरा रुपये सरकार कमवायचं निर्यात बंदी केल्यानंतर शेतकऱ्यांचं नुकसान तीस रुपये किलो झालं पंचावन्न किलोची जर एक गोणी धरली तर तीस रुपये गुणिले पंचावन्न सोळाशे पन्नास रुपये एका गोणीचं नुकसान सर्वसामान्य शेतकऱ्याचं झालं आपण जर एका एकराचा हिशोब केला तर एका एकरामध्ये कमीत कमी, कमी दोनशे गोण्या सर्वसाधारण शेतकरी पिकवतो मग जर दोनशे गोण्या जर एका एकाला कमवले तर दोनशे गोण्या गुणीले सोळाशे पन्नास सोळाशे पन्नास गुणिल दोनशे म्हणजे तेहतीस लाख रुपयाचा हिशोब होतो तीन आ, तीन लाख साडेतीन लाख साडेतीन लाख रुपयाचं नाही होत साडेतीन लाख रुपया हा जर आपण हिशोब केला तर आमच्या गावाचं मी उदाहरण घेतलो दोनशे एकर माझ्या गावामध्ये कांद्याचं क्षेत्र होतं आणि एका गुणीचा जर समजा हिशोब केला सोळाशे पन्नास रुपये दोनशे एकरला दोनशे गुणाले केलं तर चाळीस हजार गुण्या उत्पादन होतं आणि ते जर केलं तर सहा कोटी साठ लाख रुपयाचं नुकसान फक्त माझ्या गावातील शेतकऱ्यांचं झालं और ये मोदी की गारंटी है